लोकसभेच्या सिलेक्ट कमिटीमध्ये मला काम करायची संधी मिळाली आहे. त्याच्यामुळे साठ वर्षाने इन्कम टॅक्समध्ये जे होणारे बदल आहेत, तर थोडीशी लढाई चालली आहे तिकडे, काय आम्ही म्हणतोय मग तो तेवढं तर होणारच आहे, पण आम्ही सगळे मिळून एका विचाराने असं बिल आणण्याचा प्रयत्न केलाय की टॅक्स भरणाऱ्याला पण त्रास नाही, टॅक्स मागणाऱ्याला पण जास्त अधिकार नको, गुणागोविंदाने सन्मानाने जसं बाकीच्या देशांमध्ये होतं तसंच भारतात टॅक्सची प्रक्रिया व्हावी ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. अनेक वेळा आपण रेड्स वगैरेच्या गोष्टी ऐकतो, मग ती रेड कितपर्यंत घरात शिरावी, किंवा एखाद्याला समजा एखाद्याला चूक झाली, ती काय प्रत्येकजण चोरी म्हणून चूक करत नाही, कधीतरी टेक्निकल समजत नाही म्हणून चूक होते, मग चूक झाली तर त्याला एक पंधरा दिवसाचा कालावधी द्यावा का, बाबा माझ्याकडून चुकून झालं मला समजलं नाही म्हणून मग त्याला लगेच शिक्षा जेल नको, त्याच्याऐवजी त्याला थोडेसे एक दहा रुपये जास्त घ्या पण त्याला माफ करा, म्हणजे ते वकील नको. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल पण आजही एक लाख करोड रुपयांपेक्षा जास्त पैसे अडकलेले आहेत, कारण का इन्कम टॅक्स भरणारा म्हणतो की हा माझ्यावर अन्याय आहे, मागणारा म्हणतो की नाही नाही तू भरलेच पाहिजेत, आणि सगळ्या कोर्टात केसेस चालू आहेत, कुणाचंच भलं होत नाही ना सरकारला पैसे मिळत आहेत ना देणारा देतोय, कारण का त्याचं म्हणणं आहे माझ्यावर अन्याय आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर पडून एक सशक्त कायदा जो इन्कम टॅक्स भरणाऱ्याचा पण आणि देणाऱ्याचा दोघांचा असावा आणि त्याच्यात सहकार पण आहे. मी हे सविस्तर का सांगते, कारण का हा कारखान्याचा पण विषय असणार आहे. मग कसं करायचं, कारखान्याने किती टॅक्स दिला पाहिजे, मग आपल्या शेतकऱ्यांना एकही रुपयाचा टॅक्स भरता कामा नये, कुठल्याही निर्णयामध्ये शेतकरी हा टॅक्स मुक्तच असला पाहिजे, त्यांनी टॅक्स भर, शेतकऱ्यांनी टॅक्स भरायचा नाही, हे हे एक आहे. कितीही असू दे, पेरूमध्ये पाच नाही दहा कोटी कमवा पण टॅक्स नाही घेणार आम्ही, त्यामुळे शेतकऱ्याला टॅक्स नाही लावायचा, ह्याच्यावर चर्चा चालली. त्यामुळे हे सगळे खूप महत्त्वाचे विषय, त्याच्यासाठी ही चर्चा चालली. ती शेवटच्या टप्प्यात आमचं बिल आलेलं आहे आणि आम्हाला काही करून हे बिल आता आम्हाला हे बिल एक जुलै एक दहा जुलैपर्यंत आमच्या हातात वेळ आहे, ते फायनल करून आम्हाला फायनान्स मिनिस्ट्रीला पाठवायचं, ते फायनल करून जुलैच्या सत्रातील ते वेळेत आम्ही जर केलं तरच एक एप्रिलपासून जेव्हा आपलं नवीन बिल येईल त्याच्यात तुम्हाला सगळ्यांना ह्या नवीन बिलाचा उपयोग झाला पाहिजे, ह्याच्यासाठी आमचे एवढे चाललेले. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, या देशातली सगळी इलेक्शन एकाच वेळीच व्हावी, वन नेशन वन इलेक्शन. तुमच्या आशीर्वादाने त्याही कमिटीवर मी आहे, त्यामुळे तीही कमिटी जी निर्णय घेते की कसं देशात पुढची इलेक्शन असावी सगळी, म्हणजे मग मालेगावचं election to Lok Sabha everything एक टाइम में खतम करो, एक महिन्यात काय इलेक्शन घ्यायची ती घ्या, पण हे करणं शक्य आहे का? आत्ता तरी दिसत नाही, ते तेवढं सोपं नाही करणं. मग याच्यासाठी सगळ्यांचं मार्गदर्शन घ्या. आज खरं तर कमिटी सिमल्याला गेली आहे, पण मी इथे आले कारण का भुगावला एक कार्यक्रम आहे. पण ह्या हे खूप मोठे निर्णय आहेत. इन्कम टॅक्सचा निर्णय ही अतिशय देशावरच इम्पॅक्ट करणार आहे. आणि वन नेशन, तुम्ही तर किती दौरे करताय देवालाच ठाऊक करो. आणि वस्तीपर्यंत जाऊन सगळ्यांच्या भेटी घेतात, लोकांना सांगतायत. आणि मी तुम्हाला सांगते, म्हणजे कुठलीही गोष्ट थोडासा अभ्यास केला ना तर फार काय अवघड नसतं करणं. म्हणजे कारखाना चालवणं तर फार अवघड नसतं, तो व्यवसायासारखा आपल्याला व्यवस्थित सगळ्यांचं हित बघून चालवायचं आहे. त्यामुळे एवढे लोक चालवतात हो, आपल्याला का नाही चालवता येणार? काय प्रॉब्लेम आहे? त्यामुळे थोडासा मनापासून कष्ट करायची तयारी असेल तर माणसाला सगळं आयुष्यात जमतं. त्याच्यामुळे मला चालवण्याची तर काहीच काळजी नाही आहे. त्यातून आदरणीय पवार साहेबांचा अनेक वर्षाचा अनुभव आणि माळेगाव साखर कारखाना मला तर घरातूनच रोज दिसतो आणि मी पण सभासद आहे आणि मी पण वोटर आहे. त्याच्यामुळे आता अजून मतं मागायला तिन्ही पॅनलमधलं कोणीच आलं नाही, त्याच्यामुळे मी हात रोखून ठेवते, आम्ही किसको वोट देऊंगी सोच के बताऊंगी. पण तिन्ही पॅनलने मला अजून मत नाही मागितलेलं. तिन्ही ना कॉल आलाय, नाही नाही तिन्हीचा फोन पण नाही आलाय, तिन्हीची चिठ्ठी पण आली नाही, मतदान कधी पण सांगितलं नाही. तर मी विचार करते की माझं मत हवंय का नाही चा घाट घातला कशासाठी? घरामध्ये तुम्ही चांदी आणि तेव्हा विकायला, बरोबर? मग जर घरात पैसे चांगले येत आहेत, हमी भाव मिळतोय, कशाला चांदी विकाल? बरोबर आहे ना? मग I D B I सारखी बँक का सरकार का विकतंय? चांगली चालली आहे बँक, का विकताय तुम्ही? अडचणीत तर नाही. त्याच्यामुळे त्याची माझी वेगळी लढाई चालली आहे, ती बँक विकायची नाही म्हणून. त्याच्यामुळे baramati लोकसभा मतदारसंघामध्ये कुठलाही कारखाना हा जो सहकार असेल तर तो सहकाराच्याच मालकीचा राहील, तो कोणालाही मी विकत घेऊन देणार नाही. मी तुम्हाला सांगते, चांगला चाललाच पाहिजे, ह्याच्यासाठी तर निवडणूक आहे, नाही तर कशासाठी? हा पहिला मुद्दा. तुम्हाला चांगला भाव मिळालाच पाहिजे. डिस्टिलरी जे काय असेल याची चर्चा केंद्रात होते, राज्यात होते आणि चालतात ना. अनेक साखर कारखाने जे अतिशय उत्तम पद्धतीने चालतात. आणि पुढे ए आय, साहेब त्याच्यावर सविस्तर बोलतीलच, मी काय बोलणार नाही त्याच्यावर. पण ए आय मध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता, तर तुम्ही म्हणाल मला कसं काय, तर मी तुम्हाला गंमत सांगते. काल मी दिल्लीत एका विषयावर चर्चा करत होते, या बिलाबद्दल आम्ही चर्चा करत होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी माझ्या गाडीत बसले, मेसेज चेक केले आणि उगाच मी रील बघायला गेले. पहिला रील त्याच विषयाचा माझ्या फोनमध्ये आला. मी विचार करते माझा फोन आणि माझा मेंदू काही कनेक्टेड आहे का?
It is त्या आपण जो विचार करतो ते परत परत त्या रीलमध्ये यायला लागतं. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून हे बदल होत आहेत. जे शेतीमध्ये करण्याचा पहिला कोणी विचार केला असेल तर तो baramati मध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये झाला, याचा सार्थ अभिमान मला. केंद्र सरकारने नंतर विचार केला, बजेट नंतर झालं, त्याच्या आधी baramati मध्ये या सगळ्या विषयामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेत साखर असेल, सगळीच असतील, सगळा हा जो व्यापार आहे जो शेतकऱ्यांनी केला पाहिजे, त्याला दोन पैसे कसे जास्त मिळतील, कमी पाणी, कमी खर्चात शेती आणि जास्त उत्पादन. परवा कोण आलं होतं आपल्याकडे मला भेटायला? एक तुम्ही एक मला भेटायला शेतकरी आले होते, मला आता आठवत नाही कुठे, पण त्यांनी मला बहा इंदापूरचे होते, परवा चव्हाण सेंटरला, त्याला पेरूमध्ये काहीतरी चार का पाच कोटी रुपये मिळाले, इथलीच आहेत इंदापूरचे. हा असली बिलं नाही हो, खूप गंभीर विषय. त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा आपण गांभीर्याने विचार करा. बापूंनी सांगितलेल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी ते नियम कायद्याप्रमाणे इलेक्शन चालतं आणि जो कॅन्डिडेट असतो ना त्यांनी झुकून द्यायचं असतं, जो का ते मतदार राजा ठरवणार, पण आपण कष्टांची परिकाष्ठा करायची. आता काय चार दिवस राहिले, झोपायचं बिपायचं नाही, चोवीस तास काम करायचं, प्रत्येकाच्या घरी जायचं, थाप मारायची, तो बिचारा कुठे असेल ते थांबा, त्याला नमस्कार करा, तुम्ही काय करणार, तुम्हाला का मतदान करायचं हे त्याला जाऊन सांगा. आणि हे सांगितल्यावर माझा विश्वास आहे की लोक आपल्याला साथ देतील. तुम्ही आज आज दोन गटाचे लोक आज इथे आले, तुमचं मी मनापासून स्वागत करते. आणि आपण पुढे या कारखान्यासाठी जे काय केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार या सगळ्यामध्ये जर काम चांगलं असेल तर विरोधात असली तरी कामं होतात. मी कालचं माझं शेवटचं उदाहरण देऊन माझं भाषण संपवते. काल काही कोल्हापूरचे काही आर्मीचे लोक काल चालले होते दिल्लीला, तर तिथे ए सी नव्हता. मंत्री येतात, आम्ही नाव नाही सांगणार, त्या मंत्र्याच्या पी एचा माझ्या पी एला फोन आला की ताईंना जरा सांगा की जरा ए सीचा प्रॉब्लेम झालाय, जरा काहीतरी करा. रेल्वे मंत्रालयाचे रेल्वे मंत्रालयाचे मी जाहीर आभार मानते. मी त्यांना ट्विट केलं, त्यांचा मला एक तासात मेसेज आला. त्यांनी लगेच काल अजमेरला गाडी बदलली आणि गाडी बदलून त्यांना ए सीमध्ये संधी दिली आणि बदललं. काम झालं की नाही, मी विरोधी पक्षातली आहे ना, केलं की नाही रेल्वे मंत्रालयाने आपलं काम. त्याच्यामुळे कामं विरोधात असू दे, सत्तेत कामं होतात हो. आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये जेवढे सत्तेला महत्व आहे तेवढंच महत्व किंवा गुंजभर जास्त हे विरोधकाला आहे. आणि सत्ताधाऱ्यांना पण विरोधक दिलदार असला तरच मजा येते ना, त्यांचं चॅनल कसं चालणार आणि तुम्ही रोज संध्याकाळी काय बघणार. त्याच्यामुळे ह्याची ह्याचं हा काय बोलला हा काय बोलला, हे थोडा चलता आहे. सशक्त लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे लढेंगे और जीतेंगे. त्यामुळे ताकदीने लढा. माझ्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.